नमस्कार मित्रांनो, आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठीच असतात. कुठलीही गोष्ट असू द्या, ही चांगल्यासाठीच घडत असते. आणि याचं एक उदाहरण आहे. एक राजा होता आणि त्या राजाला शिकारीची सवय होती. तो दररोज जंगलामध्ये शिकारीला जायचा आणि त्याला आणखी एक सवय होती की तो सोबत प्रधानाला घेतल्याशिवाय शिकारीला जात नव्हता. दररोज त्याच्यासोबत तो प्रधान असायचा. त्या प्रधानाला एक सवय होती की ती कुठलीही गोष्ट घडली की तो प्रधान म्हणायचा हे चांगल्यासाठीच घडलं असेल. चांगली गोष्ट घडली तरी तो म्हणायचा चांगल्यासाठीच घडलं असेल आणि वाईट गोष्ट घडली असली तरी तो म्हणायचा की चांगल्यासाठीच घडली असेल. राजाला कधी कधी त्याचा राग यायचा, कधी कधी कौतुक पण वाटायचं. एकदा ते असेच जंगलामध्ये शिकारीला गेले होते. शिकार करत असताना अचानक राजाच्या बोटाला एक विषारी काटा टोचला. तो काटा इतका विषारी होता की त्याचं विष हे ते बोट निकामी करत वर वर चाललं. वैद्याला दाखवल्यानंतर वैद्याने सांगितलं की हा काटा इतका विषारी आहे की हे बोटच नाही तर हात सुद्धा निकामी होत जाईल. मग ह्याला उपाय काय करायचा, तर आता पहिलं हे बोट तोडून काढावं लागेल, मगच तो पुढचं सगळं विष जे आहे ते पसरणारं थांबेल. बोट तोडायचं म्हटल्यानंतर राजाने प्रधानाकडे बघितलं आणि प्रधानाला सहज म्हणाला की प्रधान, हे काय झालं? त्यावेळेस प्रधान त्याच्या सवयीप्रमाणे सहज म्हणाला की महाराज, मला तर वाटतंय हे चांगल्यासाठीच झालं असेल. आता मात्र राजाला खूप राग आला की माझं इथं बोट तोडायची वेळ आलेली आहे आणि हा खुशाल म्हणतोय की हे चांगल्यासाठी झालं असेल. राजाला खूप राग आला आणि राजाने प्रधानाला लगेच कामावरून काढून टाकलं आणि त्याला सांगितलं की आजपासून तू दरबारात येऊ नकोस, तुझं काम संपलं. प्रधान निघाला, परंतु जाता जाता पुन्हा तो राजाला म्हणाला की महाराज, मला तर वाटतंय की तुमचं जे बोट तोडलं जाणार आहे हे चांगल्यासाठीच असेल आणि मला जे तुम्ही कामावरून काढून टाकताय हे सुद्धा चांगल्यासाठीच असेल. राजा म्हणला, तू आधी इथून निघून जा, तू आता वेडा झाला आहेस. प्रधान निघून गेला. नंतर राजाचं बोट तोडलं गेलं. बरेच दिवस राजाने विश्रांती केली आणि नंतर पुन्हा राजाला शिकारीला जाय जाण्याची आवड निर्माण झाली. राजा शिकारीला निघाला, परंतु यावेळेस त्यांच्यासोबत प्रधान नव्हता. त्यांनी दोन चार सैनिक घेतले आणि तो जंगलाकडे शिकारीला निघाला. जंगलात गेल्यानंतर त्या ठिकाणी एक हरिण दिसलं आणि मग राजाने लगेच हरणाच्या मागे घोडा लावला. हरिण पुढे पळत होतं आणि घोडा मागे धावत होता. ते हरिण इतकं जोरात पळत होतं की तो घोडा सुद्धा इतक्या जोरात पळत होता की हरिण आणि घोडा जो आहे तो राजा जो आहे तो जंगलामध्ये लांब निघून गेले आणि मागचे सैनिक मागेच राहिले. राजा भर जंगलामध्ये गेला, हरिण दिसेनासं झालं आणि राजाचा घोडा थबकला.
इकडे तिकडे राजा पाहू लागला, त्याला कुठे आलो हे समजेना, कोणती वाट आहे, कुठे जायचं हे राजाला काहीच कळेना. त्याच वेळेस नेमका त्या ठिकाणी काही भिल्ल आले आणि त्यांनी राजाला पकडलं आणि पकडून त्याच्या वस्तीवर घेऊन गेले. त्या भिल्लांचा त्यावेळेस एक उत्सव चालू होता आणि त्या उत्सवामध्ये त्यांचा जो देव आहे त्या देवाच्या समोर त्यांना एक नरबळी द्यायचा होता आणि तो नरबळी देण्यासाठी त्यांना हा राजा सापडला होता. राजाला नरबळी देण्यासाठी तयार केलं गेलं, त्या देवासमोर नेऊन उभा केलं. तिथं एक गुरु थांबलेले होते आणि एक जण तलवार घेऊन तो राजाचं मुंडकं छाटणार होता. त्यावेळेस राजाची पूजा वगैरे करून राजाचे जे दोन्ही हात आहेत ते अशा समोर त्या मूर्तीच्या समोर धरले गेले आणि तो तलवारवाला तलवार घेऊन राजाचं मुंडकं छाटणार त्यावेळेस एकदम त्या गुरुचं लक्ष त्या राजाच्या बोटाकडे गेलं आणि त्यांनी लगेच थांबा म्हणून आदेश दिला, ह्याचा नरबळी देऊ नका असा आदेश त्या गुरुने त्यावेळेस दिला. कारण त्यांचा एक नियम होता की ज्यांचा कोणाचा नरबळी द्यायचा आहे त्याच्या शरीरावर कुठल्याही प्रकाराचा हत्याराचा वार झालेला नसावा आणि राजाचं तर अक्षरशः बोट कापलेलं होतं. त्यामुळे त्या गुरुने सांगितलं की ह्याच्यावर याआधीच हत्याराचा वार झालेला आहे, त्याच्यामुळे ह्याचा नरबळी आपण देऊ शकत नाही, ह्याला सोडून द्या. राजाला सोडून देण्यात आलं. राजाला खूप आनंद झाला की आपल्याला जीवदान मिळालं. पण त्याच वेळेस राजाला प्रधानाची आठवण आली की खरोखर प्रधान म्हणलेला होता आपल्याला की हे बोट जे तोडलं आहे ते चांगल्यासाठीच झालेलं असावं आणि खरंच माझं आज चांगलं झालं. त्यावेळेस राजाने लगेच प्रधानाला बोलवून घेतलं आणि त्याला आनंद वार्ता सांगितली, सगळी हकीकत सांगितली आणि तो म्हणला होता की खरंच मला जीवदान मिळालं आणि माझं चांगलं झालं. पण त्यावेळेस राजा प्रधानाला म्हणाला की मला एक प्रश्न पडला, त्याचं उत्तर दे. त्यावेळेस प्रधान म्हणाला, बोला महाराज. त्यावेळेस राजा म्हणाला की माझं बोट तोडलं हे चांगल्यासाठी झालं असेल असं तू म्हणाला होतास, परंतु तुला कामावून काढून टाकलं ते सुद्धा तुला चांगल्यासाठी झालं असेल असं तू म्हणाला होतास. आता मला सांग, माझं बोट तुटलं म्हणून मला जीवदान मिळालं, पण तुला कामावून काढून टाकलं, तुझं काय चांगलं झालं? त्यावेळेस प्रधान हसला आणि राजाला म्हणाला की महाराज, मला पण जीवदानच मिळालंय. ते कसं? तर त्यावेळेस प्रधान म्हणाला की महाराज, जेव्हा जेव्हा तुम्ही शिकारीला जात होतात तेव्हा मला सोबत घेऊन जात होतात, मला एकही दिवस तुम्ही न नेता कधीही राहिलेलं नाही. दररोज तुम्ही मला शिकारीला घेऊन जात होतात आणि मला जर तुम्ही कामावून काढून टाकलेलं नसतं तर त्याही दिवशी की ज्या दिवशी तुम्हाला भिल्लांनी पकडलं होतं त्याही दिवशी तुम्ही मला सोबत घेऊन गेला असतात आणि त्याही दिवशी मला भिल्लांनी पकडलं असतं. आता तुमच्या अंगावर हत्याराचा वार झालाय म्हणून तुम्हाला सोडून दिलं असतं, पण माझ्या अंगावर कुठल्याही प्रकारचा हत्याराचा वार झालेला नव्हता, त्यामुळे शंभर टक्के माझा बळी त्या ठिकाणी गेला असता.
म्हणजे तुम्हाला तुमचं जे बोट तुटलंय त्याच्यामुळे तुम्हाला जीवदान मिळालं आणि मला कामावून काढून टाकलं म्हणून मला जीवदान मिळालं. सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतात ह्या चांगल्यासाठीच घडत असतात. सृष्टीचा नियम हा खूप विचित्र आहे. ती कुठलीही गोष्ट नियोजनाशिवाय करत नाही, काहीतरी त्याचं नियोजन असतं. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं ते चांगल्यासाठी घडतं असं समजून आपण आपलं आयुष्य जगायचं असतं. जीना इसी का नाम है. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.